जय हरी विठ्ठल माऊली. आषाढी एकादशी ही हिंदू पंचांगातील एक तिथी आहे. वैष्णवांसाठी या पवित्र दिवसाचे विशेष महत्त्व आहे. देवशयनी एकादशीबद्दल असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर झोपी जातात आणि कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला म्हणजेच प्रबोधनी एकादशीला जागे होतात. हा काळ चतुर्मास म्हणून ओळखला जातो. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये दाखल होतात. विठुरायाच्या दर्शनासाठी रांगाचा रांगा लागतात. आम्ही सुद्धा आमच्या शाळेमध्ये आषाढी एकादशी हा उत्सव साजरा केला. शाळेतील शिक्षक, शिक्षिका, लहान मोठे सर्व विद्यार्थी विठ्ठलाच्या नामस्मरणात गुंगले. संपूर्ण शाळेचा परिसर विठू माऊलीच्या जयघोषाने न्हावून निघाले.